नाते तुझे माझे ह्या एका वाक्यामध्येच बऱ्याच प्रश्नांची उत्तरं ऑलरेडी दिलेली आहेत. पण पती पत्नी या संबंधांमध्ये येत असलेला दुरावा, एका घरामध्ये राहून सुद्धा एकमेकांशी स्पष्टपणे न बोलणं, एकमेकांच्या अपेक्षा स्पष्ट न होणं, मानसिक कुचंबणा होणं, खरंच माझ्या मनामध्ये चाललेल्या गोष्टी या तशाच आहेत का की हे माझे भ्रम आहेत, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं देऊन तुमचं नातं रिबॉन्ड करण्यासाठी किंवा तुमच्या नात्यामध्ये समृद्धी आणण्यासाठी आपण एक विशेष उपक्रम घेऊन आलेलो आहोत. तर तुमच्या नात्यांमध्ये चालू असलेल्या अनेक घडामोडींना आध्यात्मिक पद्धतीने आपण कसं सोडवू शकतो आणि तुमच्या आयुष्यामध्ये चालू असलेल्या गोष्टींचा तुमच्या आयुष्याशी, तुमच्या जन्मपत्रिकेशी किंवा तुमच्या ग्रहांशी काय संबंध असतो, अशा प्रकारच्या अनेक प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी नाते तुझे माझे या कार्यक्रमाअंतर्गत आपण येत्या आठ नोव्हेंबरला प्रत्यक्षात भेटणार आहोत दादर येथे रामभाऊ म्हाळगी या सभागृहामध्ये. सीट कमी असल्यामुळे तुमचं बुकिंग लवकरात लवकर करा. धन्यवाद.